नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारचा मोठा निर्णय, जुनी पेन्शन योजना लागू, छप्पन्न लाख कर्मचाऱ्यांना खुशखबर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे व छप्पन्न लाख कर्मचाऱ्यांना ही खुशखबर काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Old Pension New Update, जुनी पेन्शन योजना लागू, छप्पन्न लाख कर्मचाऱ्यांना खुशखबर. बघा, Old Pension New Update, जर तुम्ही जुने किंवा सेवानिवृत्त कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. छप्पन्न लाखाहून अधिक कर्मचारी सरकारकडे जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी करत होते. अनेक वर्षाच्या आंदोलनानंतर आणि सरकारकडे विविध वेळा केलेल्या विनंतीनंतर आता या योजनेला लागू करण्याची शक्यता दिसून येत आहे. जुनी पेन्शन योजना लागू होईल का, कधी लागू होईल आणि त्याचे फायदे असतील याबद्दलच काही महत्त्वाची माहिती समोर येत आहे. सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ही योजना कितपत फायद्याची ठरेल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, जुनी पेन्शन योजना कधी लागू होईल? एक एप्रिल दोन हजार चार पासून जुनी पेन्शन योजना बंद केली गेली आणि त्याऐवजी नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली. यामुळे कर्मचारी वर्गाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. जुनी योजना होती त्या तुलनेत नवीन योजनेत कमी फायदे होते, ज्यामुळे अनेक कर्मचारी आर्थिक ताणाखाली आले. जर जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू झाली तर निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना स्थिर आणि सुरक्षित जीवन मिळू शकते. यामुळे त्यांच्या दीर्घकालीन आर्थिक सुरक्षेसाठी मदत होईल. जुनी योजना अधिक फायदेशीर होती, त्यामुळे ती पुन्हा सुरू करण्याची आवश्यकता आहे. कर्मचारी वर्गाला यामुळे मोठा दिलासा मिळेल. बघा, पेन्शन प्रणालीवर चिंतेचे वातावरण. जुनी पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर त्यांना त्यांच्या वेतनाचा पन्नास टक्के भाग पेन्शन म्हणून दिला जात होता. परंतु या योजनेला बंद केल्यानंतर कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणे थांबले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली आहे आणि ते सरकारकडे या योजनेची पुनर्रचना करण्याची मागणी करत आहेत. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणारी पेन्शन आता अनिश्चित झाली आहे. यावर सरकारने ठोस निर्णय घ्यावा अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांमध्ये आहे. तसेच त्यांना भविष्यात स्थिर आणि विश्वासार्ह पेन्शन योजनांची आवश्यकता आहे. त्यामुळे त्यामुळे याबाबत लवकरच काही सकारात्मक निर्णय होईल अशी आशा आहे. बघा, कर्मचारी संघटनाची मागणी.
कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानापर्यंत हा मुद्दा अनेकदा पोहोचवला आहे. कर्मचाऱ्यांनी पंतप्रधानापर्यंत हा मुद्दा अनेकदा पोहोचवला आहे. राज्य व केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन संयुक्त परिषदेचे अध्यक्ष जयंती तिवारी यांना एक पत्र पाठवले आहे. या पत्रात आठ एप्रिल दोन हजार बावीस, चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस आणि अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी जुनी पेन्शन योजना म्हणजे ओ पी एस हे पुन्हा लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे एकसूर होऊन मागणी केली आहे की जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे कर्मचारी वर्गांच्या भविष्यातील सुरक्षा हे मजबूत होईल आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. सरकारने या मुद्द्याबद्दल सकारात्मक विचार करावा असे देखील कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. बघा, पंतप्रधान आणि कर्मचारी यांचे संवाद. पंतप्रधानापर्यंत कर्मचाऱ्यांचे मुद्दे सातत्याने पोहोचवले जात आहेत. राज्य कर्मचारी संयुक्त परिषदेचे अध्यक्ष जयंती तिवारी यांनी या संदर्भात अनेक वेळा पत्र लिहून जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. बारा मे दोन हजार बावीस, आठ एप्रिल दोन हजार तेवीस, चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस आणि अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी हे पत्र पाठवले गेले होते, ज्यामध्ये जुनी पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय देण्याची मागणी केली होती. या संदर्भात नवीन अपडेट्स मिळाले आहेत का? जुने आणि सध्याचे कर्मचारी दोघांनाही लवकरच मोठा दिलासा मिळू शकतो का? येत्या काही दिवसात यावर महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे का? बघा, पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, हिमाचल प्रदेश सरकारचे निर्णय. या हिमाचल प्रदेश सरकारने जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय या ठिकाणी घेतला आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. परंतु या निर्णयाची अंमलबजावणी करताना काही तांत्रिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. प्रमुख समस्या अशी आहे की ज्या कर्मचाऱ्यांनी एन पी एस म्हणजे राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये योगदान दिले आहे त्यांचे पैसे अद्याप जुनी पेन्शन योजनांमध्ये हस्तांतरित झालेले नाहीत. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू होण्यात काही काळ लागण्याची शक्यता आहे. याच अडचणीवर काम सुरू आहे आणि लवकरच लवकरच योग्य तोडगा काढला जाईल अशी देखील आशा आहे. बघा, ओ पी एस एक राजकीय मुद्दा बनला आहे. ओ पी एस म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच नाही तर आता एक महत्त्वाचा राजकीय मुद्दा बनला आहे. विविध राज्य सरकारांनी निवडणुकीच्या काळात आपल्या कर्मचाऱ्यांची पसंती मिळवण्यासाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा वादा केला आहे आणि याच मुद्द्यावर आता राज्य सरकाराचे राजकीय मत हे वेगवेगळे आहेत, परंतु यावर अंतिम निर्णय घेण्याची जबाबदारी केंद्र सरकारवर आहे. केंद्राच्या या निर्णयानंतरच याबाबत पुढे काय होणार हे स्पष्ट होईल. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना भविष्याच्या आर्थिक सुरक्षेसाठी मदत होईल, तर दुसरीकडे त्यासाठी लागणारी अतिरिक्त खर्चाची तरतूद देखील महत्त्वाची आहे. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आशा आणि प्रतीक्षा. केंद्र सरकार जुनी पेन्शन योजना म्हणजे ओ पी एस पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेत असेल तर ते लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासा असेल. सध्या कर्मचाऱ्यांना संयम ठेवावा लागेल आणि सरकारच्या पुढील घोषणेसाठी प्रतीक्षा या ठिकाणी करावी लागेल. मात्र हे नक्कीच स्पष्ट आहे की जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी सातत्याने वाढत आहे. या मागणीवर सरकारने मोठा निर्णय घेऊ शकते. अनेक सरकारी कर्मचारी या योजनेच्या पुनरागमनाची अपेक्षा करत आहेत, ज्यामुळे त्यांना भविष्यकाळातील आर्थिक सुरक्षा मिळू शकेल. सरकारच्या यावर विचार विचार करण्याची प्रक्रिया देखील सुरू असल्याचे दिसते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी अपडेट आहे ही एकूणच एकूणच या ठिकाणी Old Pension Update याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.